आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे श्रावणी शुक्रवारी केली जाणारी जरा जिवंतिका पूजनाची माहिती. ही पूजा का केली जाते याची विशेष माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत आणि जिवतीची आरती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर श्रावण महिन्यामध्ये शिवपूजनाला अत्यंत महत्त्व आहे. स्त्रिया उपवास, व्रते, उपासना, नामस्मरण करतात, धार्मिक पथ्येही पाळतात. श्रावण महिन्या हा सण उत्सवांचा महिना म्हणून ओळखला जातो. शिव भक्तीला किंवा शिवपूजनाला या महिन्यात अत्यंत महत्त्व आहे. तर या महिन्यातच जरा जिवंतिका म्हणून एक व्रत केले जाते, जे आपण दर शुक्रवारी याची पूजा करून आरती करून आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी किंवा त्यांच्या सर्व गोष्टींच्या त्रासातून मुक्तता होण्यासाठी हे व्रत आपण करायचं आहे. तर श्रावण महिना सुरू झाला की नागपंचमीला आपल्या देवाघराजवळ जिवतीचा किंवा जिवंतिकेचा कागद चिटकवला जातो. आपण दरवर्षी या जरा जिवंतिकेची श्रावणी शुक्रवारी नंतर आगाडा, दुर्वा, लाया वाहून पूजा करत असतो. तर त्या पूजेचे महत्त्व, ते का करावे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला वेगळे महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, बुध बृहस्पती पूजन झाल्यावर येतो तो श्रावणी शुक्रवार. श्रावणी शुक्रवारी मुलांना औक्षण होते, जिवतीची पूजा होते. पिढ्यानपिढ्या हा वारसा आपण जपत आलेलो आहे. तर या दिवशी आपण जरजिवंतिकेची पूजा करताना जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते हा श्लोक आपल्याला जिवतीची पूजा करताना म्हणायचा आहे. चारही शुक्रवार आपल्याला जिवतीची पूजा करायची आहे. पण ही जिवतीचा मिळणारा कागद आपण श्रावणी सोमवारी ज्या दिवशी नागपंचमी आहे त्या दिवशी आवर्जून चिटकवावा. त्याच्यानंतर ही पूजा आपण कशासाठी करतो, तर ही पूजा आपण संतती रक्षणार्थ केली जाते. जीवतीच्या पूजेसह कुलदेवी लक्ष्मी मातेची देखील पूजा करावी. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याचे पाणी असे आवश्यक आहे. या तिन्हींची माळ करून जिवतीला घालावी. यासह 21 मण्यांचे कापसाचे वस्त्र आपण या प्रतिमेला घालावे. त्याचबरोबर साखरेचा, चणे फुटाण्यांचा, वरण पुरणाचा नैवेद्य दाखवावा. यानंतर आरती करावी. जिवतीची पूजा झाल्यानंतर घरातील मुलांना पाटावर बसवून त्यांचे औक्षण करावे आणि जर मुले परगावी असल्यास चारही दिशांना औक्षण करून अक्षदा टाकाव्यात, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल. त्या दिवशी देवीची आवर्जून ओटी भरावी.
आता आपण पाहूयात जरा आणि जिवती काय आहेत याविषयी. तर जरा ही मूळची राक्षसीन होती. ती मगध देशात असे. मगध नरेश वृद्धाला शरीराचे दोन वेगळे भाग असलेला मुलगा झाला. तो जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी या जरा राक्षसीने ती दोन शकले एकत्र जुळवली आणि त्या अर्भकाला जीवदान दिले. म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा राक्षसिनीचा महोत्सव केला जाऊ लागला. तिला लोक अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभते असे म्हटले जाते. अशा प्रकारे जरा जिवंतिकेचे पूजन संतती रक्षणार्थ आणि आपल्या संततीची व्यवस्थित प्रगती व्हावी, त्यांना कसलेही दुःख येऊ नये वाट्याला, यासाठी केली जाते. तर अशी आपण जिवतीची पूजा करताना एक विशेष जिवतीची आरती दर शुक्रवारी करायला हवी. तर मीही तुम्हाला इथे पुढे लिहून देत आहे आणि म्हणूनही दाखवते आहे. सुखी ठेवी संतती विनवी तव चरणी, श्रावण येताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करुणी पूजना, आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जीवित जननी, सुखी ठेवी संतती विनवी तव चरणी, जय देवी जय देवी जय जीवित जननी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ सुवासिनींना भोजन देऊ, चणे हळदी कुंकू दूध ही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडविती तून तुची तयांना. माता या तुझला करीती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. तुझिया कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे, सेवा हे व्रत नित्य घडू दे, मणीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेव संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेव संतती विनती तव चरणी. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली जरा जिवंतिकेबद्दलची माहिती, पूजाविधी, कहाणी आणि विशेष आरती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.